संतले यांना विनंती करतो की त्यांनी.
खरं तर आजचा जो मेळावा आहे आणि पक्षप्रवेश आहे हा आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला सगळ्यांना काही नवीन सांगायची गरज नाही आहे. माझ्या आधी जे वक्ते बोलले त्यांनी सांगितलं की आपण आजचा हा मेळावा का घेतलेला आहे आणि आजचा जो आपला मेळावा आहे तो 5 तारखेला जो मुंबईला जो आपला मोर्चा निघणार आहे त्या संदर्भात आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला आलेलो आहे, आव्हान करायला आलो की या मोर्चाला आपण सगळेच जण हे मोठ्या संख्येने उपस्थित राहायला पाहिजे आणि तुम्ही सगळे राहाल अशी मला पूर्ण खात्री आहे. मागील 2 महिन्यापासून सन्माननीय राजसाहेब या सगळ्या विषयात म्हणतायत सतत. जेव्हा त्यांचा पहिला GR आला 17 एप्रिल, 18 एप्रिलला, आणि त्या पहिल्या GRमध्ये हिंदी ही भाषा अनिवार्य असेल असं ज्या वेळेला त्यांनी म्हटलं, त्याच वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या गोष्टीला विरोध केला आणि या महाराष्ट्रात तुम्ही एक नवीन पायंडा पाडताय असं सन्माननीय राजसाहेबांनी मुख्यमंत्र्यांना अतिशय ठणकावून सांगितलं की तुम्ही हे करू नका, हे याचा परिणाम खूप वाईट होईल. आणि सतत सरकारला सन्माननीय राजसाहेब सांगत होते की तुम्ही हे करू नका, महाराष्ट्र जर कधी पेटून उठला तर ते तुम्हाला जमणार नाही आणि परवडणार पण नाही. आणि तसंच घडलं. मी परवाची जी मिटिंग झाली, शिक्षण मंत्री आले होते साहेबांकडे, त्यावेळेला मी त्या बैठकीला उपस्थित होतो आणि मी ती बैठक जवळून पाहिली. त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचे उत्तरं नव्हते आणि सतत एकच गोष्ट सांगत होते. साहेब त्यांना जे काही सांगत होते ना की हे करू नका, मी साहेबांचं असं मत होतं, मी पण 5वीपासून हिंदी शिकायला लागलो, मी पहिली ते चौथी हिंदी शिकलो नाही, याचा मला काही परिणाम नाही झालाय. उलट मी या महाराष्ट्रातला एकमेव नेता असेल जो सगळ्यात उत्तम हिंदीत भाषण करू शकतो. त्याच्यासाठी मला काही पहिली ते चौथी हिंदी शिकावी लागली नाही. त्यावेळेच्या कुठल्याही शिक्षण खात्याने आमच्यावर कुठलाही लहान मुलांच्या मनावर त्याचा परिणाम होईल अशी कुठलीच गोष्ट केली नाही. तुम्ही जे आता करताय ते चुकीचं आहे आणि तुम्ही जर हे कराल, शिक्षण मंत्र्यांना समजवलं, आलेल्या अधिकाऱ्यांना समजवलं, सगळ्यांना समजवलं, पण यांच्या काही डोक्यात प्रकाश जात नव्हता, कारण त्यांना जो GR आलाय ना तो वरून आलाय आणि वर त्यांना उत्तर नाही म्हणण्याचा धाडस या महाराष्ट्रात या लोकांमध्ये नाहीये, कारण ही लाचट असलेली लोक आहेत. सो म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी पुढच्या काही वेळात आमची बैठक झाली आणि साहेबांनी ठरवलं की आता आपण एक मोर्चा काढूया आणि या मोर्चामध्ये आपण सगळ्यांना आमंत्रित करूया, कुठलाही झेंडा नसेल, महाराष्ट्रात मराठीवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस त्या मोर्चात आला पाहिजे. आणि त्याची सुरुवात झाली. ताबडतोब काही वेळातच उद्धव साहेबांनी पण आपल्या मोर्चाला पाठिंबा दिला, काल शरद पवार साहेबांनी पाठिंबा दिला, बच्चू कडूंना दिला. मी बहुजन विकास आघाडीला पण निमंत्रित करणार आहे, तुम्ही देखील या मोर्चात सहभागी व्हा.
आणि या संदर्भात माझं आपल्याशी बोलणं देखील झालेलं आहे आणि मला खात्री आहे की किती काही झालं तरी या वसई विरारमध्ये तयार जन्माला आलेला हा पक्ष आहे, हा मराठीच्या मोर्चाला पाठिंबा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आमच्यासोबत बहुजन विकास आघाडी पण या मोर्चात येईल याची मला पूर्ण खात्री आहे. कारण या वसई विरार पट्टा जो आहे यात मूळचा मराठी माणूस राहतो. आगरी कोळी हा समाज जो आहे त्यांनी हा वसई विरार घडवलेला आहे. त्यामुळे इथला प्रचंड मोठ्या प्रमाणातला मराठी जो माणूस आहे तो एक तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे, शिवसेनेकडे आणि बहुजन विकास आघाडीकडे. जर हे सगळे ताकदीने उतरले ना तर जे आपल्यावर हिंदी सक्तीचा करण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा चालू आहे ना तो आपण हाणून पाडू आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. पूर्ण ताकदीने आपल्याला या मोर्चात उतरावं लागेल. एवढा मोठा मोर्चा झाला पाहिजे की भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मोर्चा हा मराठी माणसाने काढलेला आहे, हा अटकेपार कळायला पाहिजे आणि याची दखल पूर्ण जगाने घेतली पाहिजे. तुम्हाला मी नेहमी सांगतो, मुंबईमध्ये घडणारी गोष्टीची दखल ही जगभरातले सगळे मोठे देश त्याची दखल घेतात. मी खात्रीने सांगतो, हा मोर्चा आहे ना, हा मोर्चा तुम्हाला युकेच्या पण पेपरमध्ये दिसेल आणि अमेरिकेच्या पेपरमध्ये पण दिसेल, तिथल्या चॅनलवर पण दिसेल आणि जगभरात दिसेल. आणि आपण पटवून द्यायचं, आपण या मराठी माणसांनी पटवून द्यायचं या मोर्चाच्या निमित्तानं उर्वरित जे भाषिक राज्य आहेत ना त्यांना आपण दाखवून द्यायचं की ज्या वेळेला माणूस भाषेसाठी एकत्र येतो ना, 1500 वर्ष जुनी आमची मराठी भाषा आहे आणि पहिल्यांदा आपण सगळे एकवटतोय. याच्या आधी असा कुठला मोर्चा निघालेला नाहीये. याच्या आधी जे झालं ते स्वातंत्र्याच्या आधी झालेलं आहे. मुंबई ज्या वेळेला वेगळी करत होते त्यावेळेला 107 हुतात्म्यांनी आपला बळी दिला होता. आज वेळ आहे पुन्हा एकदा, आज 75 वर्षांनी आपल्याला पुन्हा एकवटून या आता जे काही भारतीय जनता पक्ष आपल्यावर ज्या ज्या गोष्टी लादायचा प्रयत्न करते ते थांबवायला पाहिजे. खरं तर हिंदी का सक्तीची करतायत आम्हाला कळतच नाहीये. म्हणजे पहिली ते चौथी हिंदी शिकल्याने काय वेगळं होणार आहे, याचा काही परिणाम होणार नाहीये, परंतु हिंदी भाषिक मतांवर यांचा डोळा आहे आणि त्याच्यासाठी ह्या गोष्टी त्यांच्या सगळ्या चालू आहेत. युपी बिहारमध्ये आता निवडणुका आहेत आणि त्यांच्या दृष्टीने हे सगळं समोर ठेवून हे सगळ्या गोष्टी केलेल्या जात आहेत, पण आम्ही त्याला हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला इथे हिंदी शिकवायची असेल ना तर युपी बिहारमध्ये तुम्हाला मराठी शिकवावी लागेल. आम्ही हिंदी शिकून काय होणार नाहीये, कारण आम्ही हिंदी कोणाशी बोलतो तर युपी बिहारमधून आलेल्या लोकांशी. सो त्यांना हिंदी शिकवा म्हणजे आमच्याकडे इथे आल्यावर ते मराठीत बोलतील, मार तर खाणार नाही. आणि भाषा आता मतदान आणि वगैरे सगळं राहू द्या बाजूला, आमचा जन्म, आमच्या पक्षाचा जन्म हा मराठी भाषेसाठी झालेला आहे. ज्या दिवशी भाषेसाठी अंगावर याल त्या दिवशी तुम्हाला शिंगावर घेणार म्हणजे घेणार आम्ही. 5 तारखेचा मोर्चा हा अतिशय भव्य झाला पाहिजे आणि त्यासाठी आत्ता जशी जशी उपस्थिती आहे त्याच्या 10 पटींनी वसई विरारमधून लोक आली पाहिजे. हा फक्त विरार शहराचा आपला मेळावा आहे, उद्या नालासोपाराचा होईल, मग वसईचा होईल, असे 4-5 मेळावे आपल्या या शहरामध्ये होणार आहेत. आणि या मेळाव्यांमधून आपल्याला पटवून द्यायचं की आपल्यासाठी हा मोर्चा का महत्वाचा आहे. जमल्यात जाता जाता सदावर्ते कुठे दिसला तर त्याला तिथे ठोका.
आणि मी सदावर्तेला सांगतो, तुझ्यात हिंमत आहे ना, तो सतत बोलतोय की मी मोर्चा होऊन देणार नाही, डंके की चोट पे. मी डंके की चोट पे सांगतो, हा मोर्चा होणार. तुझा बाप जरी आला तरी हा मोर्चा कोण थांबवू शकणार नाही. सदावर्तेला जाता जाता आणखी एक गोष्ट सांगतो, आमच्या नादाला लागू नकोस. एवढ्या दिवस आम्ही तुझी दखल घेत नव्हतो, आता मी तुझी दखल घेतली. काल तू पळालास, याच्या पुढे तू महाराष्ट्रातनं पळशील अशी.